का मित्रांनो?
हा, मला दिसला लगेच पोचून गेला ना, मी भेटला
ए थांब बाबा,
आणि पॉइझनच आहे तो.
ॲग्रेसिव्ह आहे खूप. ए बाबा,
विषारी आहे का हो? हा, फुसफुस करतो ना आता.
गाडी खाली गेलाय. कुठे गेला दादा?
गाडीच्या खाली.
तिथून दिसतोय का तुम्हाला?
नाही बघा, इथं कुंडीवर होता, इथून सरपण तिकडे गेलाय, त्या गाडीच्या किंवा ड्रमच्या जवळपास असेल.
हा, तिकडून त्या गेटच्या पलीकडे नाही गेला ना?
तिकडे पण गेला असेल तर अंदर से है की बाहर से कुंडी है पापा? गल्ली का? बाहर से, बाहर से बाहर से लॉक किया.
याद नहीं. बाहर से.
दिसला का?
इथून पण आत जायला रोड आहे, साप नाही दिसत आहे, पण इथून जागा आहे.
गाडीत बघा, गाडीत
एक मिनिट, गाडीत पण चेक करू आधी, इकडे पाहू आहे का?
ड्रमच्या खाली
अरे बापरे, इकडे आहे कोपऱ्यात दादा.
मिळाला का?
हा इकडे, पर वॉशिंग मशीनच्या इकडे आलाय तो.
भेटला ना?
हा इकडे आलाय, आतमध्ये आलाय.
हा हा, पक्का आहे ना?
तुम्ही म्हटले गाडीपाशी आहे, पण गाडीपाशी नाही तो.
मिल गया, मिल गया.
कुठे कुठे घुसतोय हा? होला असायचं, पुन्हा भेटायचं नाही. बघा मित्रांनो, नाग आहे एवढा मोठा. पाऊस तर कंटिन्यू पडत होता आणि आज ऊन पडले कडक. भेटला भेटला.
मी बघितलं, इतका घाबरलो यार मी. आणि पॉइझनच आहे तो.
ॲग्रेसिव्ह आहे खूप. ए बाबा, तर खूप मोठा आहे मित्रांनो नाग जातीचा साप. फन काढतोय त्यामुळे लगेच ओळखता येतो नाग आहे. अंगावर पूर्ण गव्हाळी डिझाईन आणि हा खूप उंच उभा राहतोय. मी बघितलं तो किती उंच उभा राहिलाय. त्याचं फन जे आहे ते काढून इथे त्याला पळायला कुठेच जागा नाही, एकदम कोपरा आहे. आणि ज्यावेळेस त्याला कुठेच पळायला जागा नाही भेटत, त्याला आता वाटतंय की माझ्याकडे दुसरा काही ऑप्शन नाही, त्यावेळेस तो जाग्यावरच भला असा मोठा उंच फन असा उभा करून इथे बसलाय बघा आता. आणि आता मी जवळ जायला लागले तर तो मला फन मारणार, म्हणजे चावण्याचा प्रयत्न करणार, अंगावर धावण्याचा प्रयत्न करणार, कारण त्याला जागा कुठेच नाही आता इथे लपायला.
दिसते इथून शेपूट दिसते त्याची. कुठला साप आहे हा?
शेपूट शेपूट नाही, इथून बघा आतून
नाही, कुठला साप आहे? ऐश, कोबरा आहे, कोबरा आहे हो, इतका मोठा.
<laughs> करा.
विषारी आहे का हो? हा, फुसफुस करतो ना आता.
चेंबरच्या इथे घुसण्याचा प्रयत्न करत होता,
उसको ऐसा रहता है ना, इसको लॉक करके
पण त्याला तिथे जागा नाही
होता है क्या?
वो मेरे समझ में आया.
भेटली जास्त. तर अडचण खूप आहे मित्रांनो इथे, त्यामुळे त्याला बाहेरच घेऊन जावं लागेल. एवढूशा जागेत पॅक नाही करता येणार, विषारी साप आहे. त्यामुळे मी काय करते, त्याला थोड्याशा मोठ्या जागेत, मोकळ्या जागेत घेऊन जाते आणि आपले जे बॅग आहेत सापाचे त्याच्यामध्ये पॅक करून टाकते.
नहीं, अभी ठीक है, रात में आके बैठा तो क्या करेंगे?
पावसाळा चालू झालाय, अडचण ठेवू नका मित्रांनो.
मला दिसला मी लगेच फोन केला ना, मी एकदा बोललो आलो होतो ना,
ए थांब बाबा,
चंकीमध्ये होता. हा, म्हणजे येण्याच्या पूर्वी, तर तेव्हा त्याला बोलवलं होतं. तो लगेच आला होता, त्याने व्हिडिओ व्हिडिओ काढला होता.
खूप ॲग्रेसिव्ह आहे हा.
तर नंबर होता माझ्याकडे, दिसता बरोबर लगेच कॉल केला मी त्याला, अरे भाई ऐसा ऐसा बहुत बडा, एवढा मोठा मी घाबरलो.
कमी जागा आहे त्याच्यामुळे त्याला माझ्या अंगावर धावायला लगेच येते. बघा तो, बघा तिकडून तो
तो प्रॉपर जो ये रहता ना कोबरा जिसको बोलते हैं, साहिल वगैरह रहता वैसा है वो.
जातोय तिकडून. थांब थांब की जरा, तुला वाचवावं लागेल. चांगलाच मोठा आहे.
ते बेडूक बेडूक खायला येतो.
त्याला खायला आहे ना पार्किंग मध्ये बेडूक बसतात.
अरे आकाश भैया के यहाँ से ऐसा गया और
त्याचं हेडच आलं.
झाडाचं पूर्ण छाटणी करतो आता मी. अहो पण ते दिसला म्हणजे मोठी गोष्ट ना, नाहीतर कामात कुठं मी खाली येत नाही, आज मला सुट्टी आहे.
हाँ.
चाललंय.
गायब. गवत हालते बघा, कोणतं चाल.